नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय काल मी तुम्हाला सांगितलं की सारिका लाईफस्टाईलला सगळ्यांनी कमेंट करा, साड्या कशा वाटल्या, काय वाटल्या. तर भरभरून कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी सांगितल्याप्रमाणे कमेंटमधला एक नंबर काढणार आहे आणि त्याला एक साडी फ्रीमध्ये मिळणार आहे, गिफ्ट मिळणार आहे. गिफ्ट द्यायला आपला हात कोणी धरू शकत नाही आणि आपली बरोबरी पण कोणी करू शकत नाही, हे मला चांगलं माहीत आहे. आणि मी माझी गिफ्ट गिफ्ट द्यायची जी हौस आहे आणि घ्यायची तुमची हौसही सोडू शकत नाही, त्यामुळे गिफ्ट हे तुम्हाला कायम मिळतच राहणार. तरीसुद्धा दोन दिवस आहेत तुमच्याकडं लाईव्हपर्यंत की किती छान छान कमेंट येत आहेत तुमच्या. कमेंटमध्ये सुद्धा मी नावं काढलेली आहेत आणि त्याच्या छोट्या छोट्या चिठ्ठ्या बनवणार आहे आणि लाईव्हमध्येच त्यांचं नाव, जेवढ्या कमेंट आवडतील मला, पाच आवडतील, दहा आवडतील का, तर काय होण होईल की सगळ्यात मस्त कमेंट क्वीन कोण आहे सगळ्यांना माहिती आहे की वैशू. त्यामुळं असं जर कमेंट वाचायला गेलं तर वैशू इतकी कमेंट कोणीच करू शकणार नाही. तरीसुद्धा यावेळी गीतानं सुद्धा फार सुंदर कमेंट केलेली आहे. अजून भरपूर जणींनी छान छान कमेंट केल्या, त्यामुळे अन्याय कोणावरच नाही करायचा ना, ती माझी मैत्रीण असो कुणीही असो, ज्याची कमेंट मला आवडेल तेवढ्या सहा सात आठ काय चिठ्ठ्या निघतील त्या मी काढणार आणि त्याच्यातनं आपण एक लाईव्हमध्ये चिठ्ठी काढणार, ज्याच्यावर ज्याचं नाव येईल ते नाव तुम्हाला मी दहा जणींची नावं सांगेल की मी ह्याच्यात कोणाकोणाची नावं घेतलेत, तेव्हाच चिठ्ठ्या ठेवल आणि मग तुम त्याच्यातली माझी मीच एक उचलेल आणि ती आपण विनर घोषित करू की शिवरात्र स्पेशलची विनर कोण असेल तर ती असेल जिनं छान कमेंट केली. तर एवढीच अपेक्षा असती माझी तुमच्याकडनं की तुम्ही मी लाईव्हला आले लगेच कमेंट असतात, ताई हे नाही पोचलं, ताई ते नाही पोचलं, ताई असं झालं तसं झालं. व्हॉट्सअपला सगळेजण सांगतात ताई पोचलं छान होतं, पण यूट्यूबला कोण सांगणार? यूट्यूबमधनंच तर आपली फॅमिली निर्माण होते ना, त्यामुळे यूट्यूबला पण छान छान कमेंट आल्या पाहिजेत, पोचलं ते सांगितलं पाहिजे. आता त्यात पण आले होते निगेटिव्ह लोक कमेंटमध्ये सुद्धा, तर येऊ देत त्यांना, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, आपल्याला काही घेणं नाही. एक दोन लोकांमुळं काही कुठं आपल्याला फरक पडत नाही आणि मी पडून पण घेत नाही, कारण मला माहिती आहे की लाखो जण माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे एक दोन असे येतात आणि जातात, तसेच असतात ते, त्यामुळे त्यांच्याकडे काही मी लक्ष देत नाही. पण तुमच्या कमेंट छान होत्या, चंद्रा साडी सगळ्यांना आवडली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि जी साडी मी त्या दिवशी नेसली होती ती आपल्याकडे आज पोहोचली आहे. आज इथं नेटला प्रॉब्लेम आहे म्हणून मी एस एच ज्योतिष कट्टाला पण नाही व्हिडिओ आज पुढच्या राशीचा टाकू शकत आहे. जर नेट आलं दुपारी तर साड्यांचा लाईव्ह आपण आज पांढऱ्या साड्यांचा दुपारी पुन्हा शिवरात्र स्पेशल घेणार आहोत. आणि ना मी स्टेटसला साड्या टाकायचं सोडणार आहे, कारण खूप साऱ्या मैत्रिणींना त्याचा फायदा होतोय की त्यांना नाही जमत आहे लाईव्हला यायला, त्या कुणी नोकरदार आहेत, कुणी काय कुणी काय, किंवा त्यांचे मिस्टर घरात असताना त्यांना घ्यायचं असतं, असं असतं. तर माझ्या आठवड्यातनं साडीचे एक दोन तुम्हाला स्टेटस नक्कीच बघायला मिळतील किंवा कोणत्याही गोष्टीचे स्टेटस हे नक्की बघायला मिळतील. चला, ही झाली ताईची बडबड.
आता आज तुमच्यासाठी मी घेऊन काय आलेली आहे विशेष व्हिडिओ. आपण कायमच वेगळे विषय निवडत असतो, सगळीकडे एक चालेल तर आपल्याकडे दुसरं चालेल. परत शिवरात्र स्पेशल माझे व्हिडिओ पण चालू होणार आहेत की महादेवांची काय काय आराधना करायची, कोणत्या राशीनं काय करायचंय, महाशिवरात्र किती दिवसाची खरी असती, काय असतं, या सगळ्याचे व्हिडिओ मी चालू करणार आहे. पण त्यातल्या त्यात आज घेऊन आले मी तुमच्यासाठी नवग्रह. कायमचं माझं वाक्य आहे आणि हे वाक्य आता फार जण बोलायला लागलेत की नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश, आपलं जीवन खुश, सगळं काही अवलंबून आहे. आपण जन्म घेतो ते नक्षत्र, ते ती रास, ते सगळं त्याच्यावर, ग्रहांवर सगळं काही अवलंबून आहे. आणि ग्रहांना जर आपण आपलंसं करायला गेलो, रावणानं काय केलं होतं सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत की स्वतःच्या मुलाच्या जन्मासाठी त्यानं सगळे ग्रह स्वतःच्या म्हणण्याप्रमाणे बसवले होते. शेवटी काय झालं? म्हणून ग्रह खुश ठेवायचे त्यासाठी नवग्रह चौकी अतिशय उपयोगी आहे. कमी वेळात जास्त फायदा करून देणारी कोण आहे तर नवग्रह चौकी आहे. नवग्रह चौकी लाकडी, नवग्रह नव चौकी क्रिस्टलची, आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे नवग्रह क्रिस्टलची चौकी, कुणीही ना बनवू शकणारे आणि ना बनवले असं आपलं प्रोडक्ट्स आहे ते मस्तपैकी, तर ती घेऊ शकता तुम्ही. अजून ऑफर प्राइस नाही आहे त्याच्यावर, पण तरीसुद्धा इथं तुम्ही मला प्राइस विचारू शकता, ज्यांना घ्यायची असेल ते घेऊ शकता. पण घरगुती काय गोष्टीतनं आपण आपले ग्रह चांगले करू शकतो? सगळ्यात महत्त्वाचे ग्रह आपले आपल्याला सगळे चांगले ठेवायचे आहेत. नवग्रह स्तोत्र रोज वाचणे, नवग्रह मंदिरामध्ये जेव्हा जेव्हा जाता येईल तेव्हा तेव्हा जाणे या गोष्टी, किंवा वाराचं वाराला त्या त्या ग्रहाच्या देवतेला जाणे, या गोष्टी आपण करू शकतो. आता हे अगदी सोपा उपाय झाला, ह्याच्यातनं पडे पडतो फरक, पण हळूहळू हळू किंवा जे माणूस नियमितपणे करतं त्याचे ग्रह कमी खराब होतात. ग्रह सगळ्यांचे खराब होतात, सगळ्यांना साडेसाती ढय्या येणार आहे, बुधाचे सगळे राहू केतू सगळे ग्रह आयुष्यात जीवनात आपण जन्म घेतल्यापासून सगळे ग्रह एकदा ना एकदा खराब होणार आहेत. आणि एकदा ना एकदा राजयोग सुद्धा प्रत्येकाच्या पत्रिकेत येतो, पण कोण त्याचा फायदा करून घेतं आणि कोण त्याचा फायदा करून घेत नाही असं असतं. तर मोरपंख काय आपल्या जीवनामध्ये नवग्रहाचं काम करतो हे आपण बघूया. जर तुमच्या पत्रिकेमध्ये आता सगळ्यांना पाठ झालेला आहे की कोणता ग्रह खराब झाला तर काय होतो, शनीची साडेसाती ज्याला चालू आहे त्याला देवघरामध्ये एक मोरपीस ठेवावं आणि रोज त्याला त्याचा जो खालच्या खालचा पांढरा भाग असतो त्याला रोज एकदा मोहरीच्या तेलामध्ये डीप करावं आणि परत देवघरामध्ये ठेवून द्यावं. न पीस एवढं छान आहे की त्याला जे त्या ग्रहांचे जर आपण उपाय केले तर ते ते ग्रह त्याला प्रसन्न होतात. त्यामुळे ज्यांची शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी म हे घ्यावं, साडेसाती असो ढय्या असो, म्हणजे छोटी पनोती असो नाही तर साडेसाती असो, की मोहरीच्या तेलामध्ये रोज बुडवायचं आणि परत देवघरामध्ये पीस ठेवून द्यायचं. चार पाच जणांना तुमच्या घरातले एकदम साडेसाती चालू आहे तर प्रत्येकांना त्याच्यामध्ये डीप करून मोरपीस परत देवघरामध्ये ठेवून द्यायचं. तुम्हाला जर सूर्यच तुमचा खराब असेल, तुम्हाला सरकारी नोकरी हवीच आहे आणि त्याचे योग येत नाहीये, तुमचं वडिलांशी पटत पटत नाहीये, तुम्हाला जी आपली संपत्ती असती म्हणजे प्रॉपर्टी असती मागच्या पिढ्यांची, पितरांची प्रॉपर्टी असते ती मिळतच नाहीये, आई वडिलांची पण प्रॉपर्टी ते तुम्हाला देतच नाहीये, अशा ज्या प्रॉपर्टीच्या भानगडी वडिलांशी निगडीत असतात त्या आणि सरकारी नोकरी या दोन गोष्टीसाठी मोरपीस हे आपल्या सोन्याच्या अंगठीमध्ये त्याचा मधला भाग किंवा दोन तीन रेषा हे काढून सोन्याच्या अंगठीमध्ये घालावं. त्यावेळी सूर्यग्रह मजबूत होतो आणि सरकारी नोकरी लागायला मदत होते. आणि जे माणूस ज्याचा सूर्य कमकुवत आहे त्यांनी सर्वात लवकर उठावं आणि सूर्याला रोज पाणी घालावं, म्हणजे पण सूर्य मजबूत होतो. पण मोरपीस सांगते त्यामुळे मोरपीस सोन्याच्या अंगठीमध्ये तुम्ही घालू शकता. चंद्र ज्यांचा खराब आहे, ज्यांचं आईशी पटत नाही, ज्यांना आईचं सुख नाही, ज्यांना मानसिक ताणतणाव आहेत, जे मानसिकरित्या आरोग्य त्यांचं नीट नाहीये, म्हणजे मा मानसिक रोग ज्याला आपण म्हणतो या ह्याच्यामध्ये आहेत, किंवा जे निगेटिव्ह विचारांमध्ये गुंततात, किंवा जे कुठलेही जे त्यांच्या डोक्यात तेवढेच विषय घोळतात, अशी जी सगळी माणसं असतात त्यांचा चंद्र खराब असतो. मग त्यांनी रोज दूध, निरसं दूध जे असतं, जे आपण तापवलेलं नसतं, तुमची पिशवी असो, रतीब असो, काही असो, जे दूध आल्या आल्याचं दूध असतं ते एक अर्धा चमचा बाजूला ठेवावं, मोराचं पीस त्याचा खालचा दांडा त्यामध्ये डीप करावा आणि देवा देवघरामध्ये ठेवून द्यावं. दूध हे चंद्राचं कारक आहे. त्याचप्रमाणे ह्याच्या चंद्र पौर्णिमेच्या दिवशी आणि सोमवारी दोन चार शिंतोडे त्याच्यावर दुधाचे सुद्धा शिंपडावेत, म्हणजे पूर्ण मोरपिसावर सुद्धा, तेव्हा सुद्धा चंद्र आपला मजबूत होतो. आता मंगळ, मंगळ ज्यांचा खराब आहे किंवा हे साल मंगळाचं आहे तर लाल कपड्यामध्ये मोरपीस गुंडाळून तुम्ही तुमच्या धंद्याच्या ठिकाणी ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता, लॉकरमध्ये ठेवू शकता, देवघरात ठेवू शकता, कुठेही ठेवू शकता. पण मंगळाचं आहे, तुम्ही मंगळाचं लग्न ठरत नाहीये, मंगळाचे जे दोष आहेत, रक्ताचे आजार तुम्हाला होत आहेत, म्हणजे कुणाला गुठळ्या होतात, कुणाचं रक्त पातळ होतं, अगदी हार्ट बीपीसाठी सुद्धा रक्तच मंगळच कारणीभूत आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही लाल कापडामध्ये हे गुंडाळून ठेवू शकता. पुढचा ग्रह येतो बुध ग्रह. आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं असतं, माहीत नसतं आपल्याला, पुस्तकामध्ये मोरपीस कुणी ठेवलं नाही किंवा पिंपळाचं पान कोणी ठेवलं नाही, असं जगामध्ये कुणी नाही आपल्या सर्वसामान्य ह्याच्यामध्ये तरी. पिंपळाचं पान आईवडील सांगायचे ठेवा, त्याला जाळी सुटती, ते त्यांनाही बहुतेक कारण माहीत नसेल, पण कारण हे आहे की झाड रंग हिरवा बुधाचं कारक आहे म्हणून ते ठेवलं जायचं. त्याचप्रमाणे मोरपीस सुद्धा जे विद्यार्थी अभ्यास करत नाहीत त्या विद्यार्थ्यांच्या जर मोरपीस पुस्तकांमध्ये ठेवलं तर त्यांच्या हळूहळू दप्तरात ठेवलं, पुस्तकात ठेवलं, स्टडी टेबलवर ठेवलं, त्यांच्या समोर ठेवलं तरी आपोआप त्यांचा बुधग्रह मजबूत होतो आणि बुद्धी तल्लख होऊन ते अभ्यास केलेला लक्षात राहू शकतो किंवा या प्रकारे. त्याचप्रमाणे ज्यांचा गुरु खराब आहे, गुरु खराब असण्याची कारणं काय आहे? लग्न ठरत नाही, कोणत्याच कामात यश येत नाही, कधी कधी मुलं सुद्धा होत नाहीत, माणसा माणसाला गुरु नसल्यामुळं माणूस भरकटल्यासारखा वागतो, असे अनेक कारक गुरुचे सुद्धा आहेत. तर त्यावेळी पिवळं फूल रोज मोरपिसाला, देवघरातल्या मोरपिसाला रोज पिवळं फूल व्हावं हा जरी उपाय केला तरी सुद्धा गुरु मजबूत होतो. जास्त करून मुलं मुलगे लोकांना लग्न ठरायला हे हे होतं की जर तुम्ही हा जरी उपाय केला की लग्न ठरेपर्यंत मोरपिसाला एक पिवळं फूल व्हायचं तरी सुद्धा लग्न ठरू शकतं, गुरुग्रह मजबूत होऊ शकतो. पुढचा ग्रह आहे शुक्र. शुक्र सौंदर्याचं कारक आहे, शुक्र लक्झरीचं कारक आहे. तर जर आपण आरशाला मोरपीस लावलं तर आपल्याला सौंदर्य प्राप्त होतं, आपल्याला लक्झरी लाईफ प्राप्त होती, आपल्याला एक वाणी आपली जे आकर्षण असतो, आपण आपण बोलतो त्याकडे लोक आकर्षित होतात, ते सुद्धा प्राप्त होतं. त्यामुळे ज्यांना शुक्र ग्रह मजबूत करून घ्यायचा आहे त्यांनी आरशाला जरूर लावावं. पुढचा येतो तो म्हणजे राहू, जो आजचा राजा आहे. निळ्या कापडामध्ये गुंडाळून ठेवावं मोरपीस, राहूचच ते आहे. त्यामुळं जर मुलं त्रास देत असतील, दंगा करत असतील, रात्रीची डचकत असतील, अशा कोणत्याही कारण मुलांचे असतील तर त्यांच्या उशाखाली ठेवावं. राहू मोरपिसानं, राहू जर खराब असेल तर मोरपिसानं विद्यार्थ्यांना वारं घातलं. पूर्वी बघा झाडणी व्हायची मोरपं पंखानं, किंवा आजही काही काही ठिकाणी म्हणजे शिर्डीत तर आहे, आपण गेलो की आपली झाडणी करतात. त्यावेळी काय होतं, राहूची बाधा उतरून टाकतात. म्हणून आपल्या घरामध्ये आपण फॅनला एखादा मोरपीस लावावं, म्हणजे त्याचं वारं सगळ्यांना मिळतं आणि रा झाडणी होती एका प्रकारची, राहू ग्रह आपला मजबूत राहतो. तीस शेवटचा ग्रह आहे तो म्हणजे केतू. आणि केतू जर आपला खराब असेल तर ज्या ठिकाणी ऊन येईल अशा ठिकाणी घराच्या बाहेर ते मोरपंख आपला लावून ठेवावा. मोरपंख घराच्या बाहेर खेडेगावातल्या लोकांना तर नक्की माहीत असेल की जवळजवळ रानात राहणारे किंवा काय असे सगळे लोक असतात, ते मोरपिसाच्या आपल्याला रानातच मिळतात. आमच्या तर रानातच मिळतात, आम्हाला मोर येतात, पिसं टाकतात, जातात, आम्ही आपलं गोळा करून आणतो. तर ती मोरपिसं जर आपल्या घराच्या चारी बाजूला लावली तर साप, नाग हे जे सरपटणारे प्राणी असतात आपल्या वावरांमध्ये ते आपल्या घरापर्यंत पोचत नाहीत. आणि तिथंच राहू केतू म्हणजे सर्प आहेत शेवटी, त्यामुळं त्याचा फायदा तसा होतो. आणि काहीच करायला वेळ नाहीये, हे सगळं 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 करायला तुम्हाला वेळ नाहीये. नवग्रह चौकी वापरा, तेही करायला तुम्हाला नवग्रह चौकी पण तुम्हाला घ्यायची नाहीये. तर मग तुम्ही एक नऊ पंख घ्यायचे, नऊ मोरपिसं घ्यायची म्हणजे, आणि तिला व्यवस्थित कलाव्यानं बांधायची आणि कायमस्वरूपी देवाच्या पुजारा देवघरामध्ये पूजेसाठी ठेवायची. त्याच्यावर जाळ्या जळमटं होऊ द्यायची नाहीत. रोज देवाची पूजा करतो त्याप्रमाणे त्यांना कोरड्या कापडानं पुसून काढायचं, हळदी कुंकू लावायचं आणि परत तिथंच ठेवायचे. देवघरात मोरपीस ठेवणं हे कोणत्याही दृष्टीनं चुकीचं नाहीये. लोक आजकाल काही शास्त्र काढतात, कान्हाच्या डोक्याला सुद्धा मोरपीस आहे, मग कान्हाला काय तुम्ही देवळाच्या बाहेर काढणार आहात का त्यांना मोरपीस घातलंय म्हणून? तर मोरपीस हे सापडलेलं रानात सोड, मी पक्ष्यांच्या ह्याच्या वगैरे नाही, आम्ही आमच्या रानात मोर बघतो, मोर नाचतात, मोरपंख सोडतात आणि ते आम्ही वापरतो. बाकीचं मला माहीत नाही की कुठं पंख खरे मिळतात खोटे मिळतात, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. ज्ञान जे आहे तेवढंच मी तुम्हाला सांगते की या प्रकारचे मोरपीस देवामध्ये ठेवणं अतिशय शुभ आहे. त्याचप्रमाणे तिजोरीत सुद्धा मोरपंख ठेवणं किंवा तिजोरीला बाहेरनं मोरपंख लावणं सुद्धा शुभ आहे. तुम्ही अनेक मारवाडी लोकांच्या दुकानात सुद्धा बघाल की त्यांचा बालाजीच्या शेजारी दोन बाजूला दोन मोरपंख लावलेले असतात का, तर तेच कारण असतं, निगेटिव्ह ऊर्जा पण खेचून घेतो. राहू केतू सुद्धा, राहू कारक आजचा करोडपती बनवणारा कोण आहे तर तो फक्त राहू आहे कलियुगामध्ये. त्यामुळे राहूचं प्रतीक आहे तिथं सुद्धा की तो बाहेर होतो, म्हणजे वाईट ऊर्जा देत नाही, चांगल्या ऊर्जा देतो आपल्याला, त्याच्यामुळे ते मोरपीस लावत असतात. तर सर्व ग्रहांसाठी म्हणजे नवग्रहांसाठी मोरपंखाचा आपण काय उपाय करू शकतो, सर्व ग्रह कसे मजबूत होऊ शकतात, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सगळ्यांनी छान छान कमेंट करून सांगा. जर आज इथं नेट नाहीये, त्यात बहुतेक मंगळवार पण आहे, लाईट पण नाही, उद्या आपण साड्यांचा लाईव्ह घेऊया. आज साड्यांचा लाईव्ह घेण्यातच काही अर्थ नाहीये कारण लाईट पण जाईल थोड्या वेळात. तर मी स्टेटसला टाकते साड्यांचा लाईव्ह आपण कधी घ्यायचा आहे ते, आणि कमेंटवर सारिका लाईफस्टाईलच्या लक्ष ठेवा, कोण छान कमेंट करते त्यांना शिवरात्र स्पेशल एक साडी गिफ्ट म्हणून मिळणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा.